अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आजचा आपला व्हिडिओ असा आहे की घरातील नकारात्मकता ऊर्जा बाहेर काढायची असेल तर हे उपाय करा. बघा, आता बऱ्याच वेळेस काय होतं की आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर काढावी असं प्रत्येकाला वाटत असतं. मग त्यासाठी छान असे साधे किंवा मोठे असे उपायही तुम्हाला तितकेच करावे लागतात. बघा, तुम्हाला सर्वात आधी काय करायचं आहे की बघा, ज्यावेळेस बऱ्याच वेळेस असं होतं की आपल्या घरातील जेवढ्या व्यक्ती आहेत तर त्यांना चपलाच्या दोन तीन चार पाच असे चपलाचे जोड असतात. पण हे जे काही अधिक घरामध्ये चप्पल असतात तर ते सुद्धा आपल्या घरातील नकारात्मकता निर्माण होण्यासाठी कारणीभूत असतात. बघा, आता ज्यावेळेस आपल्या घरातील एखादी चप्पल तुटली तर आपण ती बाजूला ठेवतो आणि दुसरी चप्पल काढतो. मग ज्या काही ह्या दारासमोर आपण चप्पल सोडतो तर त्या दारासमोर आपल्याला चप्पला सोडायच्या नाहीत. त्या व्यवस्थित चप्पलचा जे स्टँड असतं तर त्याच्यात तुम्हाला व्यवस्थित ते चपला लावून द्यायचे आहेत. आणि जे काही म्हणजे वापरात नसलेल्या ज्या काही चपला आहेत तर त्या चपलाची तुम्ही विल्हेवाट लावून टाकायची आहे. हे सर्वात आधी तुम्हाला काम करायचं आहे, कारण त्याच्यातूनसुद्धा आपल्या घरात निगेटिव्ह वातावरण निर्माण होत असतं. त्याच्यामुळे ते सर्वात आधी तुम्हाला हे काम करायचं आहे. त्याचनंतर दुसरं म्हणजे आपल्या घराला बघा, आपल्या मुख्य घराच्या मुख्य दरवाजाला तुम्हाला हळदीचं कुंकवाचं लेपन करायचं आहे. म्हणजेच उंबरठ्याला तुम्हाला हळदीचं लेपन करायचं आहे, कारण लक्ष्मी माताला ही हळद खूप प्रिय आहे आणि लक्ष्मी घराच्या उंबरठ्यावर लक्ष्मीचा सहवास असतो. त्याच्यामुळे लक्ष्मी माताची आपल्यावर कृपा व्हावी, लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न व्हावी, त्यासाठी हळदीचं लेपन उंबऱ्याला आवश्यक करा. स्वास्तिक लावा, हळदी कुंकू व्हा, फुलं वाहा, अशा प्रकारे तुम्हाला हळदीचं लेपनही करायचं आहे, जेणेकरून लक्ष्मी माताची आपल्यावर कृपा राहील. आणि ज्यावेळेस मुख्य दरवाजा हा सुशोभित असेल तर लक्ष्मी माता ही घरामध्ये नक्की प्रवेश करत असते. त्याचबरोबर चौथा म्हणजे आपल्या घरात ईशान्य कोपऱ्या कोपऱ्यामध्ये देवी देवतांचा वास असतो. मग तिथे तुम्हाला ईशान्य कोपऱ्यामध्ये काय करायचं आहे तर बघा, ईशान्य कोपरा हा देवांचा मानला जातो, तर तिथे तुम्हाला कापूर आणि लवंग जाळायचा आहे. घरामध्ये सगळीकडे कापूर आणि लवंग जाळून सग सगळीकडे त्याचा धूर पसरवायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला हे काम करायचं आहे. त्याचबरोबर घरामध्ये एखादं फिश टँक नक्की ठेवा. बघा, बऱ्याच ठिकाणी कसं असतं की छोटंसं फिश टँक किंवा मोठंसं फिश टँक असतं, तर ते आपल्या घरात असणं खूप चांगलं असतं. कारण ज्यावेळेस आपण त्या माशांना खाण्यासाठी काहीही टाकतो किंवा काही माशांना आपण खाऊ घालतो तर ते एक पुण्याचंच काम असतं. कारण जे काही आपण माशाला खाऊ घालतो तर त्यातूनही आपल्याला आशीर्वाद मिळतो. त्याच्यामुळे दररोज आपण आता बाहेर जाऊन समुद्राकडे जाऊन किंवा विहिरीकडे तळ्याकडे जाऊन आपल्याला माशाला काहीतरी दररोज खायला घालणं होत नाही, तर त्याच्यामुळे घरात नक्की एक फिश टँक असावा. आणि बघा, ज्यावेळेस जी काही बाहेरील बाधा आहे, निगेटिव्ह बाधा आहे जी आपल्या घरात प्रवेश करते, तर आपल्या घरात जर फिश टँक असेल तर सर्वात आधी त्या माशावरती बाधा होऊन ते मासे मरण पावतात. मग तुम्हाला समजून जातं की आपल्या घरात निगेटिव्ह वातावरणची बाधा आहे असंही तुम्हाला याच्याहून समजून जात असतं. तसंच आता आपल्या बऱ्याच वेळेस काय होतं की आपण महिला असतो आणि आपल्याला सतत घरामध्ये साफसफाई करायची सवय असते, पण आपण काय करतो, इकडल्या वस्तू काढून इकडे ठेवत असतो. बऱ्याच वेळेस आपण काय करतो की किचनमध्ये गोळ्या औषधं ठेवत असतो. तर किचनमध्ये किंवा फ्रीजवर असं आपण जिथे जागा दिसेल तिथे ठेवत असतो, पण तेही खूप चुकीचं आहे. कारण किचनमध्ये आणि फ्रीजवर अशा ठिकाणी गोळ्या औषधं अजिबात ठेवायची नसतात. त्याचबरोबर आता बघा, बऱ्याच वेळेस काय होतं की प्रत्येक ठिकाणी हे बाथरूम घरामध्येच असतं. तर बऱ्याच वेळेस असं होतं की ज्यावेळेस आपण बाथरूममध्ये जातो आणि नंतर बाथरूमतून बाहेर आलो की आपण दरवाजा तसाच उघडा ठेवत असतो. तर तुम्हाला बाथरूमचा दरवाजा ज्यावेळेस तुम्ही बाथरूममध्ये जातात आणि बाथरूममधून बाहेर येतात तर त्यावेळेस तुम्हाला बाथरूमचा दरवाजा लावूनच बाहेर यायचा आहे. कारण ज्यावेळेस तुम्ही बाथरूमचा दरवाजा उघडा ठेवतात आणि तो दिवसभर तसाच उघडा असतो तर जे काही निगेटिव्ह वातावरण आहे किंवा जे काही बाधा आहे तर ती आपल्या घरात पसरते आणि त्याच्यामुळे आपल्या घरातील वातावरण हे खूप विस्कळीत होतं. त्याच्यामुळे बाथरूमचा दरवाजा कधीही तुम्ही उघडा ठेवायचा नाही. त्याचबरोबर घरातील आता बघा, आपण नवीन बांधकाम करत असतो तर त्यावेळेस आपण घरातील खिडक्या ह्या मोठ्या काढायच्या, जेणेकरून आपल्या घरातील खिडक्या मोठ्या असल्यास त्या सदैव जर उघड्या ठेवल्या तर घरामध्ये छान अशी हवा येते, वातावरण एकदम फ्रेश राहतं. घरातील प्रत्येक व्यक्तींचं मन आणि शरीरही एकदम फ्रेश आणि आनंदमय राहत असतं. घरातील खिडक्या ह्या उघड्या असल्यास किंवा मोठ्या असल्यास किंवा घर हे सत सतत स्वच्छ आणि निर्मळ असेल तर घरातील लक्ष्मी माता ही घरात टिकून राहत असते. लक्ष्मी माताचा आपल्या घरामध्ये सदैव वास असतो, कारण जिथे स्वच्छता असते तिथेच लक्ष्मी माताही असते. त्यामुळे आपलं घर हे नेहमी स्वच्छ आणि छान असं ठेवायचं आहे. त्याचबरोबर बघा, आता बऱ्याच वेळेस काय होतं की घरामध्ये कोणीतरी पाहुणा आला किंवा कोणीतरी ओळखीचं आलं, समजा आपल्या मैत्रिणी आल्या किंवा कोणीतरी आलं तर आपण काय करतो, हॉलमध्ये बसत असतो. मग ज्यावेळेस आपण आता बऱ्याच वेळेस आता प्रत्येकजणाच्या बाबतीत असं होतं असं नाहीच, बऱ्याच वेळेस काय होतं की आपण कोणीतरी बोलत बसलो की इतरांच्या गप्पा गोष्टी करत असतो, मग कोणाची तर निंदा करत असतो किंवा कोणाचं तर कोणाबद्दल तर वाईट बोलत असतो किंवा कोणाचं तर वाईट ऐकत असतो. मग त्याच्यामुळे आपल्या घरात घरातही निगेटिव्ह वातावरण निर्माण होतं. आपल्या घरात नकारात्मक शक्ती येत असते, ते आपल्या बोलण्यातून, ते आपल्या विचारातून. त्यामुळे आपल्या वास्तूमध्ये कधीही कोणाचीही निंदा करायची नाही. आपल्या घरामध्ये कधीही कोणाबद्दल वाईट बोलायचं नाही. तुम्हाला जे काही बोलायचं आहे ते आपल्या घराच्या बाहेरच बोलायचं, कारण ज्यावेळेस आपण घरामध्ये जे वाईट शब्द वापरतो, कोणाबद्दल वाईट बोलतो, तर आपल्या घरातही तसंच वातावरण निर्माण होत असतं. त्याच्यामुळे आपल्या घरात सदैव चांगले विचार करायचे आणि चांगलंच बोलायचं. बघा, आता बऱ्याच वेळेस काय होतं की ज्यावेळेस आपलं काहीतरी दुखत असतं, आपण आजारी असतो, मग आपण काय करतो, आपण काय म्हणतो, मी खूप आजारी आहे असं जर आपण म्हणलं तर आपण खरंच खूप आजारपण आपल्याला जड जडलं जातं. आणि त्याच्या व्यतिरिक्त जर तुम्ही म्हणलात की मी आता पूर्णपणे बरा झा बरी झालेली आहे, माझा आता आजार खूप बरा झालेला आहे, असं जर तुम्ही म्हणाल तर हे जे आपले विचार आहेत तर ते आपले विचार आपल्या मेंदूपर्यंत जात असतात आणि आपले विचार आपल्या मेंदूपर्यंत गेल्यानंतर आपल्यासोबतही तसंच घडलं जातं. त्यामुळे नेहमी पॉझिटिव्ह विचार करायचा, निगेटिव्ह विचार अजिबात करायचा नाही. होईल तेवढा तुम्ही पॉझिटिव्ह विचार करा. बघा, तसंच आपल्या बाबतीत घडत असतं. तुम्ही जर आता मी आजारी खूप आजारी आहे म्हणले की तुम्हाला तसंच वाटणार, तुम्ही तसंच फील करणार. पण ज्यावेळेस मी आता खूप चांगली झाली, मी आजारी होते पण आता मी खूप बरी झालेली आहे, माझा आजार दूर झालेला आहे, असं जर तुम्ही पॉझिटिव्ह वातावरण केलं तर तुमच्यासोबतही तसंच घडलं जातं. त्यामुळे नेहमी कधीही आपण नेहमी पॉझिटिव्ह जर विचार केला तर आपल्यासोबत तसंच घडलं जातं. त्याच्यामुळे हे लहान सहान गोष्टी जर आपण आपल्या घरामध्ये केल्या, लहान सहान जे तोडगे आहेत आपण जर आपल्या घरामध्ये केल्या तर आपल्याला याचा खूप म्हणजे खूप छान असा अनुभव येईल आणि खूप छान असा याचा फरकही जाणवेल की तुम्हाला याच्यामुळे किती आपल्या घरामध्ये किती बदल झालेले आहेत किंवा याच्यामुळे आपल्या घरातील वाईट बाधाही नाहीशी झालेली आहे आणि आपल्या घरातील जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती बाहेर निघण्याससुद्धा मदत होते. त्याच्यामुळे आपण जे हे लहान सहान उपाय तोडगे आहेत तर ते आवर्जून आपल्या घरामध्ये करा. तर असा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.